हॅलो, हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. चला तर मी सायली स्वागत करते तुमच्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शुभ सकाळ तर नाही म्हणता येणार, कारण की आता दुपार झाली आहे. मी व्हिडिओ स्टार्ट करायचाच विसरून गेले, कारण की माझा आज व्हिडिओच अपलोड होत नव्हता, थोडा प्रॉब्लेम येत होता, त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ स्टार्ट पण नाही केला आज. चला तर मग बघू काय काय होतं आज दिवसभरात. आणि आज सकाळपासून पाऊस पण खूप येतोय. चला मग मी ते काय करते दाखवते तुम्हाला मी. हे बघा, आत्या आणि पप्पा TV बघताय मस्त. आज सकाळपासून पाऊस चालू आहे. पाऊस काय जास्त नाही, बारीक बारीकच आहे. आणि ते अनकाचे डोंगर पण दिसत नाही आज, पूर्ण असं भुरकं भुरकं झालंय. थोडा थोडाच पाऊस आहे पण सारखा चालू आहे. आणि संतोष गाईंसाठी गवत तोडताय, नाही. हे बघा, झालं गवत तोडून. ओके, पाऊस पण येतो ना आज सकाळपासून. आज दिवसभर सारखे पाहुणे चालू होते म्हणून मी काही ब्लॉगच शूट नाही केला. चला बघू कोण काय करतंय आता. आत्ताच पाहुणे घरी गेले, 4 वाजले. मस्त शंकर वगैरे करून घेते. आणि आज सोमवार पण आहे, तर भूक पण खूप लागली, लवकर स्वयंपाक बनवू. हे बघा, पावसाच्या बातम्या पाहू राहिले, किती पाऊस येणार आहे, काय येणार आहे. मम्मी कुठे गेल्या? असं हे बघा, बाहेर मस्त पाऊस चालू आहे थोडा थोडा. आभाळ बघा कसं झालंय, छान वाटतंय ना. पाऊस आला एक चांगलंच झालं, कारण की मकांना नेमकी बिट्टे यायचा टाईम होता आणि पाऊसच येत नव्हता आणि त्यांना पाण्याची खूप गरज होती. मग पाऊस आला, मग आता मस्त चांगली मका होईन यावर्षी. पण रोपाचं काय माहिती काय झालं, उगतं की नाही. त्या दिवशी खूप पाऊस झाला, रोप टाकलं दुसऱ्या दिवशीच पाऊस झाला, तुम्ही तर बघितलंच, वाहून गेलं काय काय माहीत. मग हे बघा, अनकाईचा डोंगर आता दिसायला लागलाय, सकाळी दिसतच नव्हता, खूप असं धुकं धुकं वाटत होतं. आता बघा मस्त दिसतोय, छान वाटतंय ना. शंकर वगैरे करून घेते, परत पाऊस यायचा जास्त. पाऊस आला तर झाडं बघा किती मस्त झाले, मस्त फ्रेश फ्रेश दिसतंय सगळे झाडं, भारी वाटतंय. हे पावसाच्या पाण्याने ना, पावसाच्या पाण्याने झाडं ना एकदम असे फ्रेश फ्रेश होते. आणि आपण विहिरीचं किती पाणी टाकलं ना ते असे कोमजलेलेच राहते. भारी वाटतंय बघा सगळे झाडं. आणि या ब्रह्मकमळाची कळी पण बघा किती मोठी झाली. यावर्षी ब्रह्मकमळाला डबल कळ्या आल्या आणि डबल फुलं येतील. यांना येऊन गेले एकदा, दोनदा येऊन गेले, आता परत आले. हे बघा लाजळच झाड, याला हात लावला की हे लगेच लाजतं. हे बघा लाजलं पूर्ण, याला हात लावला पूर्ण तसंच होईल. हे बघा कसं लाजतं.
शनकुर तर झालाय माझा, आता फ्रेश वगैरे होते मस्त आणि सर्वांसाठी चहा बनवते कडक कडक. आज सोमवार पण आहे, खूप भूक लागली मला. मस्त फ्रेश वगैरे तर झाली आणि वरती आले होते वातावरण बघायला. बघा कसं वातावरण झालंय, सूर्यदेवता बघा छान दिसताय ना. आणि सगळीकडं पावसाचं वातावरण झालंय बघा, डोंगर कसे निळे निळे दिसताय, मस्त छान वाटतंय ना. वरती निळे आणि असं खाली झाडं हिरवे झाले तर मग हिरवंगार वाटतंय, भारी वाटतंय ना. मी संतोषला म्हणले होते की ह्या श्रावण महिन्यात आपण जाऊ. अरे यार टाकी भरली वाटतं, ते पाणी पडतंय खाली. या श्रावण महिन्यामध्ये म्हणले होते मी संतोषला आपण अनकेले डोंगरावर जाऊ, पण त्यांनी काय नेलं नाही मला. काय करता मग. परिसर बघा किती मस्त झालाय, छान वाटतंय ना. हे झेड प्लांट बघा, संतोषनी पाणी प्यायच्या ग्लासमध्ये लावले होते, किती मस्त झालंय. सगळे सगळे झेड प्लांट आहे इथं बघा. आणि पाऊस आला, सगळं ओलं झालं, त्यांचे पानं गळाले, सगळा कचरा झाला इथं. आता मला झाडून काढावं लागेल उद्या, उद्या झाडी मस्त दुपारी. आणि हे मनी प्लांट लावलं यात, हे मनी प्लांट आम्ही देशमान येऊन आणले. हे बघा हे झाडं किती छान वाटतंय, सगळे झाडं मस्त. वरती पण लावले इथं ना मनी प्लांटचं वेल इथं लावलाय, तो असं वरती जाईल इकडं. चला स्वयंपाक बनवायचा आहे मला, मस्त मेथीची भाजी बनवते आणि बाजरीच्या भाकरी. कुठे गेल्या होत तुम्ही? का बरं? अच्छा हे बघा मम्मीने टमाटे आणले मस्त. मेथीची भाजी पण तिकडून आणली का? हा आपली घरची. आणि मिरच्या पण घेऊन आल्या का? अच्छा आम्ही इथंच पाहत होतो, म्हणलं मम्मी कुठे गेल्या. आमचं सगळ्यांचं जेवण झालं होतं, जेवण करायचं फक्त हेच बाकी होते. माझे भांडे पण झालं, किचन पण आवरून झालं, तर फक्त यांचं जेवण आणि भांडेच बाकी. तर मी तुम्हाला बोलले होते ना की ड्रॅगन फ्रूटचं फुल उमलल्यावर तुम्हाला दाखवल. हे बघा एक ड्रॅगन फ्रूट आलं होतं, तर त्याचं आज हे फुल उमललंय, एकदम ब्रह्मकमळासारखं आहे. त्याच याच्यातलं ना होते,
सेम फॅमिली यांची.
सेम फॅमिली मधलं. बघा किती मोठं फुल आहे ब्रह्मकमळ, त्यांचा डायरेक्ट हात बसते, ब्रह्मकमळापेक्षा पण मोठं आहे.
हे बघा हात एवढा मोठा आहे,
ते मध्ये दाखवा ना कसं आहे.
खूप खोलेमध्ये.
आणि आता याचा वास पण खूप छान येतोय त्याचा.
मिस केला तुम्ही वास. चला आत्ता जेवण वगैरे झालं, भांडे पण झाले, किचन पण आवरून झालं. संतोष बाकी होते जेवायचे, त्यांचं पण जेवण झालं, भांडे वगैरे आवरून झाले. आणि आता झोपायचं आहे मला, कारण की आज असं खूप बोर बोर वाटतंय मला, असं खूप आळसासारखं वाटतंय. चला चला तर मग भेटूया नवीन एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.